ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काही दिवसांपूर्वी उल्हासनगरच्या सुभाष टेकडी अम्रपाली नगरमध्ये सार्वजनिक शौचालयात एक स्त्री जातीचं जिवंत अर्भक आढळून आल्याची घटना घडली होती. या संबंधी येथील नागरिकांनी तात्काळ या अर्भकाला रुग्णालयात दाखल करून जीवदान दिलं. या सर्व नागरिकांचं आज महिला व बालकल्याण समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. यात संदीप डोंगरे, आकाश अहिरे, प्रवीण सूर्यवंशी आणि प्रकाश भागे यांचा हा सत्कार करण्यात आल्यानं त्यांनी विशेष आभार मानलेत. सदर बाळ हे सुदृढ असून एका संस्थेत आहे. या कार्यक्रमाला महिला व बालकल्याण समितीच्या राणी बैसाने, मनीषा झेंडे या उपस्थित होत्या. या अर्भकाचं पालकत्व संदीप डोंगरे आणि वंदना अहिरे यांना जाहीर करण्यात आलंय.
काय कार्यक्रम या ठिकाणी झाला, कसला सत्कार समारंभ होता?
नमस्कार. आज महिला बालविकास व बालकल्याण समिती यांच्यामार्फत उल्हासनगरमध्ये 11 जानेवारी 2024 रोजी शौचालयामध्ये जे अर्भक सापडलं त्यांना जीवदान देणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, छोटा एक सत्कार करण्यात आलेला आहे. या सत्काराचं कारण किंवा अशा पद्धतीचा जो कार्यक्रम घ्यायचं मुख्य कारण म्हणजे की अशा पद्धतीचे जे कार्य करणारी लोकं आहेत, स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता त्या बाळाला जीवदान कशा पद्धतीने मिळेल किंवा फोटो काढण्यात मग्न न राहता या बाळाला कशा पद्धतीने आपण वाचवू शकू या हेतूने सर्वतोपरी ह्या तिघांनी चौघांनी प्रयत्न केलेत. तर ह्यांना एक मोटिवेशन म्हणून की अशा पद्धतीचे अनेक लोकं स्वतःला मोबाईलमध्ये अडकून न घेता समाजाच्या मदतीसाठी ते कसे धावून येतील, ते एक टोकन ऑफ अप्रिसिएशन म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि आजच्या ह्या कार्यक्रमानंतर इथून पुढे समाजामध्ये उल्हासनगर तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये जनजागृतीचे कार्यक्रम बालकल्याण समिती, महिला बालविकास मिळून वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे जनजागृतीचे कार्यक्रम करण्यात येतील.
ते बाळ आता सध्या कोणाच्या ताब्यात आहे?
सध्या बाळ हॉस्पिटलमध्ये आहे. पोलीस आज त्या बाळाला CWC समोर प्रोड्यूस करून ते बाळ पुढे संस्थेमध्ये दाखल होईल आणि तिथून पुढे कायदेशीर ॲडॉप्शन प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात येतील.
कोणाला दिसला आणि काय केलं तुम्ही तिथे?
सर्वात आधी तिथल्या एका महिलेला दिसलं होतं. ही 11 जानेवारीची घटना आहे. सकाळी 8:30 8:45च्या दरम्यान एक महिला शौचालयात गेले असता तिला ते आढळलं. त्यानंतर आरडाओरड झाली. त्यानंतर आमचे बंधू प्रवीण सूर्यवंशी यांनी सर्वात प्रथम त्या बाळाला बाहेर काढलं शौचालयातून आणि त्यानंतर प्रकाश भागे, आकाश अरे यांनी मला फोन केले आणि मी तिथं पोहोचून नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला पहिले प्रायव्हेट हॉस्पिटलला नेलं, त्यानंतर शासकीय रुग्णालयात नेलं आणि तिथे आता उपचार चालू आहे आणि आता ते बाळ सुदृढ आहे, व्यवस्थित आहे.
सर, त्या बाळाची आई सापडली का कुठे, काही माहिती आहे?
नाही सर, अजून काय माहिती नाही. पोलीस तपास करत आहेत त्याबद्दल.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.